पिकअप आणि दुचाकी यांच्यामध्ये किरकोळचा अपघात झाला होता आणि या अपघातात नुकसान भरपाई मिळण्यावरून त्या दुचाकी चालक आणि पिकअप चालकामध्ये मारहाण झाली. दुचाकी चालकांनी पिकअप चालकाला केलेल्या मारहाणीमध्ये पिकअप चालकाचा मृत्यू झाला आणि याबाबतची घटना वडूज पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. घटना 15 जून 2025 साली रात्री घडली होती. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे संजय करचे नावाचे चालक आपली पिकअप क्रमांक MH 45 AF 3571 ही गाडी घेऊन त्यात कांदा भरून मार्केटला चालले होते. तसे ते या रस्त्याने नेहमीच येत जात होते. त्यांचं वय 55, त्यामुळं गाडी देखील ते शिस्तीत चालवत होते. कातरखटावच्या पुढं आणि बनपुरीच्या नजीक एका दुचाकीस्वारांना त्यांनी कट मारल्याचा त्यांचा समज झाला आणि दुचाकीस्वारांनी त्या पिकअप चालकाला बनपुरी गावाच्या फाट्यावरती थांबवलं आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. आणखीही मुलांना बोलवून घेतलं. मॉबने संजय करचेंना मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. घटना वडूज पोलीस ठाण्यात नोंद झाली आणि वडूज पोलिसांनी संबंधित आरोपींना अटक करायसाठी प्रयत्न केले, मात्र आरोपी फरार होते. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी खूप प्रयत्न केले, मात्र 15 तारखेपासून घडलेल्या घटनेला आजपर्यंत यश आलं नव्हतं. त्यामुळे सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांनी तुषार दोशी यांनी या गुन्ह्यात लक्ष घातलं आणि पुन्हा एकदा वडूज पोलिसांना सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक विक्रांत पाटील, पोलीस उपनिरीक्षक कांबळे साहेब यांनी तात्काळ तपासाची सूत्र. या घटनेमध्ये अक्षत देवकर, भावेश देवकर, प्रसाद देवकर, उदय तुपे या आरोपींना संशयित म्हणून अटक केलेली आहे. तर इतर जे फरारी आहेत त्यांचाही तपास सुरू आहे. याबाबतची माहिती वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिलेली आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, वडूज.